नमस्कार, Shilpa's Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण कोल्हापूरची झणझणीत मिसळची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी वाटण्याचं साहित्य सांगते. एक चमचा खसखस, एक चमचा सफेद तीळ, एक चमचा जिरे, एक चमचा शहाजिरे, एक चमचा धणे, एक चमचा बडीशोप, दोन हिरवी वेलची, दोन पुरेसे आहेत, तीन लवंग घेतली आहे आणि एक मोठी वेलची घेतली आहे. हे आपण आधी भाजून मग मिक्सरला ह्याची पावडर बनवून घ्यायची आहे. दोन मोठे कांदे चिरून घेतलेत आणि अर्धी वाटी सुकं खोबरं हेही आपल्याला भाजायचे आहे. इथे मी कुकर आणि पॅन ठेवले. आता कुकर आपला गरम झालेला आहे. ह्याच्यामध्ये मी एक तांब्याभर आणि एक ग्लासभर पाणी घेणार आहे. मटकी मी दिवसा भिजत ठेवलेली आणि रात्री उपसून तिला छान मोड अशी आणून दिलेली आहे. पाव किलो मटकी घेतली आहे. आता ह्या भांड्यामध्ये टाकूया. थोडंसं पाणी गरम होऊन द्यायचं आहे आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. पॅन गरम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये जे सुके मसाले आहेत ते आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. मटकीचं पाणी छान गरम झालं आहे. ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि झाकण लावून मीडियम आचेवर आपल्याला हे बरोबर पंधरा मिनटं मटकी ही शिजवून घ्यायची आहे. मटकी शिजेपर्यंत आपण इथे वाटण करून घेऊया. हे बघा, सुके मसाले आपले छान परतून झालेले आहेत. आता हे मी काढून घेते. पॅनमध्ये एक चमचा तेल घेतले, अर्ध वाटी खोबरं जे आपण चिरून घेतलेलं आहे ते भाजून घ्यायचे. खोबरं थोडंसं परतत आलं की मी कांदाही टाकणार आहे. कांदा आणि खोबरं मी एकत्रच व्यवस्थित खरपूस असं भाजून घेणार आहे. कांदा खोबरं व्यवस्थित खरपूस भाजल्यानंतर थंड करून मग मिक्सरला जे सुके मसाले आहेत आणि ते आणि कांदा खोबरं एकत्रच आपल्याला बारीक अशी अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. वाटण जे आहे आपल्याला जाडसर ठेवायचं नाही आहे. मटकी आपली छान आता शिजली गेली आहे. आता गॅस बंद करून मटकीतलं पाणी आपण काढून घेऊया. मटकीतलं पाणी काढून घ्यायचं आहे.
मटकीतलं पाणी फेकून देऊ नका, ह्यापासूनच आपल्याला कट तयार करायचा आहे. बटाट्याच्या भाजीसाठी लागणारं साहित्य पाहूया. एक इथे मी मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. हा अर्धा कांदा मी उसळीसाठी पण वापरणार आहे. कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता आणि तीन बटाटे मी उकडून सोलून चिरून घेतलेले आहेत. पॅनमध्ये एक चमचा तेल टाकले आहे. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी टाकली आहे. मोहरी छान तडतडली की ह्याच्यामध्ये मिरची टाकायची आहे. मिरची मी ठेचून टाकलेली आहे. मिरची व्यवस्थित परतून द्यायची आहे. कढीपत्त्याची पानं ही व्यवस्थित परतायची आहे. कांदा टाकला आहे. एक कांदाचा मी अर्धा कांदा फक्त ह्या भाजीसाठी वापर केला आहे. कांदा टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. बटाटे जे आपण चिरून घेतले ते टाकायचे आहेत. दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे. उसळसाठी मी एक चमचा तेल घेतलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की ह्याच्यामध्ये थोडीशीच मी मोहरी टाकलेली आहे. जास्त मोहरी टाकत नाही आपण मटकीच्या भाजीमध्ये, थोडीशीच टाकली आहे. अर्धा चिरलेला कांदा, कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ, कोल्हापुरी मसाला टाकला आहे. मी एकच चमचा घेतला आहे कारण की मसाला फार तिखट आहे. मसाला टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि मग ही मटकी टाकायची आहे. मिसळसाठी कट पाहणार आहोत. इथे दोन मोठे चमचे मी तेल घेतले. तेल जरा जास्तच लागतं मिसळला. तेल व्यवस्थित गरम झालं की अर्धा चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा आपला आता शिजत आला. ह्याच्यामध्ये एक मोठा चमचा मी कोल्हापुरी मसाला टाकला आहे. कांदा आणि हा मसाला आपल्याला एकजीव होईपर्यंत शिजून घ्यायचे. छान कांदा आपला शिजला आहे. ह्याच्यामध्ये कांदा खोबऱ्याचं जे सुकं वाटण आपण बनवलेलं ते टाकायचे. हे वाटण टाकल्यानंतर बरोबर मी तीन चार मिनटं हे वाटण छान परतून घेणार आहे. छान परतून झालंय आता. हे बघ, एकदम कोरडं झालंय. तर ह्याच्यामध्ये दोन मोठे चमचे काश्मीरी मिरची पावडर टाकणार आहे. व्यवस्थित आपल्याला मसाला हा भाजून घ्यायचा आहे. मसाला आता छान भाजून झाला आहे. आता मी ह्याच्यामध्ये थोडंसंच पाणी टाकणार आहे. आधी अर्धा पेला पाणी टाकणार आहे. मसाल्यामधला जो कच्चेपणा थोडाफार राहिला असेल तोही आता निघून जाईल, म्हणून गरम पाणी टाकायचे. कटसाठी जे पाणी मी काढलेलं ते थोडं मी आता गरम करून घेतले. आता झाकण ठेवून दोन मिनटं आपल्याला वाफ आणून द्यायची आहे.
दोन मिनटं झाली आहेत. हे बघा, छान मसाला आपला शिजला गेला आहे, तेलही छान सुटलं गेलं आहे. आता हे तेल सुटल्यानंतर पुन्हा आपल्याला ना परतत राहायचं आहे या मसाल्याला. आता पूर्ण आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. हे बघा, वाटण सतत आपल्याला परतत राहायचं आहे. कोरडं होत आलंय. आता झाकण ठेवून दोन मिनटं मी वाफ आणून देणार आहे. हे बघा, दोन मिनटं झाली आहे. छान आपला मसाला आता मिक्स झाला आहे, तेलही सुटलंय. मटकीतलं जे आपण पाणी काढलेलं ते मी पुन्हा गरम करून घेतलं आणि हे आता मी ओतले. हे बघा, मटकीतलं पाणी टाकल्यानंतर गॅसची आच आपल्याला कमी ठेवायची आहे आणि वरती झाकण अर्धवट ठेवून आपल्याला हे कमीत कमीत मी पंधरा मिनटं याला व्यवस्थित उकळून देणार आहे. हे बघा, पंधरा मिनटं झाली आहे. हे बघा, तरी आता छान यायला सुरुवात झालेली आहे. म्हणून अर्धवट झाकण ठेवायचं असं. चवीनुसार मीठ, आपण आधी मीठ टाकलं नव्हतं. मीठ टाकल्यानंतर आता व्यवस्थित ढवळून घ्यायचं. आता पाच मिनटं मी झाकण न ठेवता ह्या तरीला गॅस मोठा करून मी शिजून देणार आहे. पाच मिनटं गॅस मोठा केला आहे. मध्ये मध्ये हे ढवळत राहायचं आहे आपल्याला. हे बघा, तरीला आता छान असं रंग यायला लागला आहे.
छान असा कट तयार झाला आहे. आता मी कोथिंबीर भुरभुरून घेते. बटाट्याच्या भाजीमध्ये आणि मटकीच्या भाजीमध्ये, ह्या दोन्ही भाजींमध्ये आणि कटामध्ये कोथिंबीर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाका. हे बघा, आपला कट आता छान झाला आहे. प्लेटमध्ये प्रथम बटाट्याची भाजी घ्यायची आहे. मटकीची उसळ, मटकीची उसळ टाकल्यावर थोडंसं कट टाकायचं आहे, फरसाण टाकायचं आहे आणि पुन्हा मी कट टाकणार आहे. कोल्हापूरच्या मिसळमध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल जे करत असेल तर कटाची रेसिपी आहे. ज्याला कटाची रेसिपी जमली त्याला मिसळ जमलीच समजा. कट हा एकदम झणझणीत आणि तर्री असलेला असतो. थोडीशी कोथिंबीर, ब्रेडचे स्लाइस. कोल्हापुरी मिसळ ही ब्रेडबरोबर खाल्ली जाते. थंडगार असं ताक. झणझणीत कोल्हापूरची मिसळ तयार झालेली आहे. सोबत कांदा, लिंबू, ब्रेड आणि थंडगार ताक. तर ही रेसिपी तुम्ही जरूर बनवून बघा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. Thank you.